सर्व टाकून मिक्स करायचं. नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण सोयाबीनची भाजी कशी बनवायची ते बघणार आहे. सोयाबीनची रस्सा भाजी आज आपण बघणार आहे. चला तर मग सोयाबीनची भाजी बनवायला घेऊया. सोयाबीन रात्रभर भिजत घातलेले मी, कारण मला सकाळी आता भाजी करायची म्हणून. नंतर चार पाच तास भिजत घातले तरी ते चांगले फुलतात. हे छोट्या साईजचे घेतलेत मी सोयाबीन. ते आता छान आपल्याला पिळून घ्यायचे आहेत. पिळून दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचे आहेत. असं दोन ते तीन वेळा धुतले आहे मी, स्वच्छ पाणी आलं आहे, फेस पण कमी आला आहे आपला. पिळून घ्यायचं आहे. सर्व सोयाबीन मी दोन ते तीन वेळा पाणी काढून धुवून घेतलं आहे. आता याला आपण मॅरिनेट करून घेऊया. मीठ टाकते मी चवीनुसार अर्धा चमचा. सर्व सुके मसाले घालून घेऊया. एक अर्धा चमचा हळद टाकते, हे लाल तिखट टाकते दीड चमचा, एक आणि जरासा चमचा टाकलाय. गरम मसाला टाकते एक चमचा. ही धन्याची पावडर आहे ती सांगते एक चमचा. धने पावडर टाकले एक चमचा. हे दीड चमचा बेसन भाजून घेतले मी ते टाकते. हे आलं लसूण हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट आहे ती घेतली एक चमचा. दही टाकते दोन चमचे. हे सर्व आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचे, सोयाबीनला मिक्स करून घ्यायचे. त्याच्यातच हा मी एक कांदा घेतला आहे कापून आणि एक शिमला मिरची घेतली कापून ती टाकते. कांदा असा मोठा मोठाच कापला आहे मी. हे सर्व आपल्याला लावून घ्यायचं आहे याला व्यवस्थित.
सोयाबीन तुमच्याकडे मोठ्या साईजचं असेल ते घेतलात तरी चालेल. मग ते भिजल्यावर त्याचे दोन तुकडे करून घ्यायचे. याला दहा ते पंधरा मिनिटं आपण झाकून ठेवायचं आहे, म्हणजे सर्व आपलं दही आणि सर्व मसाले याच्यामध्ये मुरतील सोयाबीनमध्ये व्यवस्थित. हे आपण झाकून ठेवूया, तोपर्यंत आपण ग्रेव्हीची तयारी करायला घेऊया. ग्रेव्हीसाठी हा एक मोठा कांदा घेतला आहे मी, तो आपल्याला वाटून घ्यायचा आहे मिक्सरला. थोडा जाडसरच कापणार आहे मी. असा जाडसर कांदा कापून घेतला आहे मी. आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. कांदा बारीक करून घेतला आहे मी. गॅसवर कढई ठेवले, आता दोन चमचे तेल टाकते मी. तेल तापलं की एक चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं छान तडतडायला द्यायचं आहे. आता हे दोन तेजपत्त्याची पानं टाकलेत, त्याच्यावर कांद्याची पेस्ट टाकायची आहे. सर्व कांद्याची पेस्ट टाकल्यावर थोडे आपल्याला परतून घ्यायचे, सर्व पाणी सुकेपर्यंत आणि त्याचा रंग बदलेपर्यंत. कांदा आपला भाजतोय तोपर्यंत तीन टोमॅटो कापलेत मी, ते वाटून घेते मिक्सरला. टोमॅटोची पण आपण छान बारीक पेस्ट करून घेतली आहे. कांदा बघूया मध्ये मध्ये आपण. कांदा आपला छान भाजत आला आहे. आता आपण मसाले टाकूया. असे आपण सोयाबीनमध्ये सर्व मसाले टाकले आहेत. आता ग्रेव्हीच्या हिशोबाने आपल्याला मसाले टाकायचे. लाल तिखट आपण त्यात थोडं कमी टाकलेलं, त्याच्यात मी दोन चमचे लाल तिखट टाकते. तिखट हे तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचे. सोयाबीन हे थोडं तिखट छान लागतं, म्हणून जरा तिखट आणि गरम मसाला मी टाकते. आता हे सर्व मग मिक्स करून घेऊया आपण मसाले. दोन मिनटं त्याला पण आपण तेल कांद्याबरोबर भाजून घेऊया. कांदा छान आपला भाजला आहे. आता याच्यात आपण टोमॅटोची प्युरी टाकूया. टोमॅटोची प्युरी घालून छान आपण मिक्स करून घ्यायचं आहे. परत टोमॅटोची प्युरी पण छान परतून घ्यायची याच्यावर. टोमॅटो छान परततोय तोपर्यंत आपण हे बघूया आपलं मॅरिनेशन. सोयाबीन मॅरिनेट झालं आहे चांगलं, अर्धा तास झाला आहे जवळजवळ ह्याला. टोमॅटोतलं छान पाणी सुकलं आहे आणि मसाले पण छान भाजले गेलेत. आता ह्याच्यावर आपण आपलं सोयाबीन टाकूया मॅरिनेट केलेलं. सर्व सोयाबीन टाकून घेतलं आहे मी. आता ह्याला सर्व मिक्स करूया व्यवस्थित. जे आपली ग्रेव्ही आहे ते त्याला लावून घ्यायचे. गॅसची फ्लेम हायच ठेवली आहे मी थोडा वेळ.
सर्व मसाले याच्यात आतमध्ये सोयाबीनमध्ये गेले पाहिजेत. त्याचा ज्यूस आतमध्ये गेला की एक चांगली टेस्ट येते सोयाबीनला. सर्व मिक्स करून घेतलं आहे मी. बेसन टाकलं आहे आपण म्हणून आपल्या ग्रेव्हीला छान घट्टपणा आला आहे. आता ह्याच्यात हे भांडं धुवून मी पाणी टाकते. ते मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. असं छान पाणी घालून आपल्याला दोन मिनटं शिजवून घ्यायचं याला. सोयाबीन शिजायला जास्त वेळ लागत नाही. गॅसची फ्लेम स्लो करून आपण झाकून ठेवूया याला. पाच ते सात मिनटं झाले आहेत. सोयाबीन आपलं छान शिजलं आहे. ह्याच्यात हा पातीचा कांदा मी बारीक कापला आहे तो टाकते. थोडीशी कोथिंबीर टाकते. सर्व टाकून मिक्स करायचं आहे. छान ग्रेव्ही पण तयार झाली आहे आपली. चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबर पण खाऊ शकता तुम्ही, भाताबरोबर पण खाऊ शकता. भाताबरोबर खायचं असेल तर अजून थोडं आपल्याला पातळ ठेवायला पाहिजे रस्सा. मीठ आपण एकच चमचा टाकलेलं, अजून एक चमचा टाकते मी. थोडंसं आपल्या ह्याच्यापुरतं टाकलेलं, सोयाबीनपुरतं. आता मसाला एवढा आपला वाढला आहे त्याच्या हिशोबाने मीठ टाकायचं आहे. अशी सोयाबीनची ग्रेव्ही आपली रेडी आहे. आता एक वाफ काढून आपण बंद करूया. अशी आपली सोयाबीनची रस्सा भाजी रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला ही सोयाबीनची रस्सा भाजी? कमेंटमध्ये मला नक्की कळवा.